Hashtag day five Navratri special, माळ पाचवी, रंग सफेद आणि भरपूर सारी मजा, garba dance. Welcome to Saumaushiv vlogs.
Morning, कसे आहेत सगळे? सो आज आहे पाचवा दिवस. पाचवा दिवस म्हणजेच चौ पाचवी माळ नवरात्रीची आणि आज आहे व्हाईट कलर. सो आज छानपैकी व्हाईट ड्रेसिंग घातलेली आहे. अशीच नक्की सांगा. आता जाऊया माऊला सोडायला स्कूलमध्ये. बाय, सामान जा.
हे बघ.
हो, चला, फायनली माऊला सोडून आले. सो आता जाऊया घरी फटाफट. बापरे, काय गरम होत आहे, मरणाचं मरणाचं गरम होत आहे. नको नको वाटतंय कुठं जायला.
काही वेळानंतरून.
हो, चला गाईस, फाय आपण फटाफट आता आवरूया. आता जस्ट घरी आले. फटाफट जरा घरातली कामं जी बाकी आहेत ती करूया फटाफट आणि नंतरून जाऊया आपण माऊला आणायला. आजचा कलर आहे व्हाईट विथ व्हाईट मंगळसूत्र. सो कसं वाटतंय नक्की सांगा. कशी दिसती? सो चला, आता आवरूया फटाफट घरातली कामं, मग बोलते. बाय.
चार तासानंतरून.
चला, फायनली माऊचा टायमिंग झालेला आहे स्कूलला आणायचा, म्हणजे आणायचा. सो चला, आता फटाफट जाऊया आपण माऊला आणायला. चलो, माऊची स्कूल सुटलेली आहे आणि मी माऊला आता घेतलेला आहे. है ना माऊ? है ना माऊ?
हो, आणि माझ्या मम्मीसाठी मी काय आणलंय बघा.
अगं बाई, thank you, thank you.
Welcome.
छान छान फुल लागेल डोक्याला बघते. छान छान फ्लावर माऊच्या स्कूलच्या इकडून. हे घे तुझ्यासाठी माऊ.
Thank you.
Thank you. छान छान आहे ना?
हा.
हम्म. आज अभ्यास केला?
हो,
काय काय केला?
आम्ही फक्त आमच्या क्लास मधलंच करलं, म्हणजे तो आपली स्कूलची नोटबुक आहे ती.
हा, इंग्लिशचा अभ्यास आणि अजून मग?
हा, इंग्लिश तर नाही, आपल्या घरातली नाही ती,
हम्म
म्हणजे आपल्या बॅगेतली ती नाही.
ओके. मग दुसरा का?
मग हा, तो आमची आमची सत्यनारायणची बुक होती टीचर के
हा हा हा
टीचर टीचर रे आहे ती हाय, त्याच्यात आम्ही अभ्यास केला.
हाय ती. ओके ओके. हा, त्याच्यात केला अभ्यास. व्हेरी गुड, छान छान चांगलं.
हा, म्हणून टीचरनी टीचरने म्हटले किती छान अभ्यास केला म्हणून आमचे फुल तू नेऊन जा तुझ्या मम्मीला.
हं हा,
हा,
चला आता आपण घरी पोचल्यावर बोलू, कारण की इकडे चिखल आहे, सगळी माझी साडी खराब करून टाकतील गाडीवाले.
हो हो चला.
चला बाय बाय.
इकडे मी काढलाय माझ्या छोट्याशा प्रिन्सेस सोबत, परीसोबत फोटो.
स्कूलमधून घेऊन आल्यावर डायरेक्ट माऊ आमची डायरेक्ट कुठ घुसले गार्डनमध्ये खेळायला. हे बघा दोघे पण खेळतात आहे, परी पण आणि माऊ पण. माऊ परी हाय कर. अरे पडाल पडाल. हम्म सगळं केसांचा विसांचा अवतार नुसता.
Up, big dance up.
चला जाऊया घरी आता. आता जस्ट आलेलो आहोत.
हो हो मग आता डान्स करायचं.
डान्स करायचा. माऊ तुला गरम होतं का ग?
हो
खूप होतं की थोडंसंच होतं? हा भरपूर.
भरपूर.
ठीक आहे चला जाऊया घरी आता, मग भेटूया देवपूजा करायला.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये उद्याचा.
होय देवपूजा करायला. चला
दोन तासानंतर.
काय सो चला फायनली संध्याकाळचा टाइम झालेला आहे आपला आणि आता करूया आपण देवपूजा. देवपूजा करूया मस्तपैकी. सो चला जाऊया देवपूजा. शुभम करोति कल्याणम आरोग्यं संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्या तेल कापसाची वात दिवा जळो मंदिर दिवा लावला तुळशीपाशी उजेड पडला विष्णूपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. हे ग लक्ष्मी बैस ग माझे माझं घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात ये. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य सुख समाधान शांती लाभू दे.
सो इथे पूजा झाल्यानंतर आम्ही डायरेक्टली फोटोशूटला सुरुवात केली. असं वाटतं फोटोशूट नक्की सांगा. तीन तासानंतर.
Finally we are ready to go. है ना माऊ? माऊ पण माझी व्हाईट ड्रेस घालून, माऊची अशी ड्रेसिंग व्हाईट ड्रेस
आम्ही दोघं आम्ही दोघं मॅचिंग.
आम्ही दोघं मॅचिंग. सो चला रेडी फॉर गरबा है ना माऊ? ये. आणि माऊ सायकल चालवायला, आम्ही गरबा खेळणार, माऊ सायकल चालवायला. चला आपली साऊंड रेडी झालेला आहे, आता आपण जाऊया खेळायला.
आमचा गरबा खेळून झालेला आहे आणि आम्ही आता आलो शुभांगी ताईकडे. आणि शुभांगी ताई आता आमच्याकडे छान छान सेवा चालू आहे आमची सगळ्यांची. ताई आमची अं, सरबत वाटप चालू आहे. <laughs> शुभांगी ताईचं काय, शुभांगी ताई दाखव, ऍपल वाटप चालू आहे.
सो इकडे मी तुम्हाला दाखवते शुभांगी ताईच्या घरातलं मंदिर आणि घटस्थापना. नंतर आम्ही सोनलताईच्या घरी गेलेलो, छान छान पिक्स काढले सफेद साडीवर. काही वेळानंतर.
चला गाईज, फायनली सर्व आम्ही खेळून वगैरे मजा करून झालेली आहे आणि आता चाललो आहे घरी.
सो चला, माऊ काय चाललंय तुझं? अं, चला आता जाऊयात घरी फटाफट. पायाला लागलंय, जाम झोलतंय, पायाला लागलंय. सो चला, आज खूप छान मजा आली, खूप भारी भारी खेळलो आम्ही. थोडंफारच शूट केलं, जास्त नाही. त्या खेळण्याच्या नादात शूट काय होत नाही, कोण जास्त शूट करायला बघत नाही. सो जेवढं फार भेटलं तेवढं बस आहे असं वाटतंय. पायाला जाम लागलंय, रक्त येतंय खेळण्यामध्ये. सो चला, हां हां बरं झालं.
माझ्या पायाचं बरं झालं लागलेलं ते.
सो चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. म्हणजे उद्याचा कलर आहे, उद्याचा कुठला कलर आहे?
रे.
Red colour. Wow, माऊला माहिती आहे. सहावी माळ आणि नवरात्रीची सहावी माळ आणि आहे रेड कलर. सो चला भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, sweet dreams, take care.
Thanks for watching Saumaushiv vlog. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos. Ting tong. Bye bye.